हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आल्यामुळं तळेगावसह नान्नज दुमाला जल्लोष केला गेलाय. सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आज मुंबई या ठिकाणी तळ ठोकून असतानाच पहाटेच्या दरम्यान मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला यश आलंय. समस्त सकल मराठा बांधवांच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे, नान्नज दुमाला या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली गेली आणि जल्लोष साजरा झाला. मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेश काढून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्यामुळं तळेगावकरांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले गेलेत.
एक महिन्यापासून मराठी आरक्षणाचा विषय मनोज जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्रभर लावून धरलेला होता आणि अनेक महिन्यापासून चाललेला हा संघर्ष मराठा आरक्षणाचा आज अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा तिढा सुटलेला आहे. अख्ख्या मुंबईमध्ये सर्व मराठ्यांची गर्दी दोन दिवसापासून मोठा जनसागर पाहायला मिळत होता आणि आम्ही मराठे कोणतीही लढाई शांततेने आणि लढाईने जिंकतो हे त्या सर्व अखंड मराठ्यांनी दाखवून दिलं. आणि आज अखेर आजच्या दिवशी फार सुवर्ण योग म्हणावा लागेल, सुवर्ण दिवस म्हणावा लागेल. मराठ्यांना हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळालेला आहे. मराठ्यांचं आरक्षण, या आरक्षणाची नोंद अख्ख्या जगामध्ये झालेली आहे. एक अध्यादेश पंधरा मिनिटात तयार होतो आणि आरक्षण मिळतं, याच्यापेक्षा दुसरा मोठा मराठ्यांसाठी कोणता आनंद नाही. आजच्या दिवशी सर्वांनी या महाराष्ट्रभर, अख्ख्या भारतभर दिवाळी साजरा करण्याचं आव्हान मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आजही आपल्या तळेगावमध्ये या आनंद उत्सव हा जल्लोष आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा केलाय आणि दिवसभर हा जल्लोष साजरा होत राहणार आहे. समस्त तळेगावकरांच्या वतीने, अख्खा महाराष्ट्राच्या वतीने, मराठ्यांच्या वतीने मी आपल्या शासनाचं या ठिकाणी तळेगावच्या वतीने फार अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
तर भव्य मिरवणूक काढून जल्लोषही साजरा झालाय. मोठ्या संख्येनं युवा मराठा कार्यकर्ते या आनंदोत्सवात सहभागी झाले. Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.